अभिजित सुरेंद्रकुमार निंबाळकर कोंडवे यांनी जिम्नॅस्टिक ट्रम्पोलिन नॅशनल चॅम्पियनशिप उत्तराखंड इथं पार पडलेल्या सिनियर कॅटेगरीमध्ये दोन सुवर्णपदक पटकावले. पूर्ण राष्ट्रभरातून 14 राज्यातले 48 खेळाडू आले होते. 20 ते 24 ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या वर्ल्ड कप ट्रम्पोलिन जिम्नॅस्टिक जर्मनीमध्ये होणार आहेत. यामध्ये त्यांची निवड झाली आहे. यावेळी त्यांनी या खेळामध्ये राष्ट्राचा नवीन विक्रमी स्कोअर 49.16 दाखल केलाय. या आधीचा विक्रमी स्कोअर 48.10 असा होता. भारतीय सेनेमध्ये 115 इंजिनियर बॉम्बे सेपर्समध्ये हवालदारपदी असलेल्या अभिजित निंबाळकर हा एक आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. त्यानं सलग तीन वेळा नॅशनल गोल्ड मेडल घेतलेला आहे. तो सातत्यानं गेल्या 28 वर्ष जिम्नॅस्टिकची प्रॅक्टिस करत आहे. त्याचा हा सराव BEG centre पुणेमध्ये चालू आहे. तो आपल्या शाहू स्टेडियममध्ये जिम्नॅस्टिक्स समर कॅम्पसुद्धा चालवतो.